श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे दहा मार्च दोन हजार चोवीस, वार बुधवार आणि उद्या आलेला आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन. होणार नाही कधीच अनर्थ जर जीवनात असतील स्वामी समर्थ. आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी उद्याचा दिवस हा एक मोठा उत्सव म्हणजेच पर्वणीच आहे. स्वामींनी सर्व भक्तांना आयुष्याबद्दल खूप अनमोल उपदेश केला. आयुष्य कसं जगावं, आयुष्यामध्ये समाधानी कसं राहावं यासाठी सुद्धा स्वामींनी खूप मोलाचे विचार आपल्या भक्तांपर्यंत पोहोचवले. आणि याच पाच विचारांचं किंवा नियमांचं पालन जर तुम्ही केलं तरच तुमच्यावरती स्वामी कृपा होईल. तर हे कोणते नियम आहेत याविषयीची माहिती मी शेअर करणार आहे आणि सोबतच आपल्याला स्वामी समर्थ प्रकट दिनापासून हा एक मंत्र बोलायला सुरुवात करायची आहे. या मंत्राच्या पठणामुळे आणि या पाच नियमांच्या पालनामुळे तुमच्या घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य संपूर्णपणे नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तसं तर तुम्ही जर सेवेकरी असाल तर तुम्हाला या पाच नियमांची माहिती असेलच, पण जर एखादा नियम माहिती नसेल तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला ते माहिती होतील. तर पहा, आजचं युग जे आहे ते कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये स्वामींची सेवा ही सर्वात प्रभावी आणि तात्काळ फळ देणारी मानली जाते. असं म्हणतात तुम्ही swamiseva केली तर त्याचं फळ तुम्हाला तात्काळ मिळतं. याचं कारणही तसंच आहे की श्री स्वामी समर्थ महाराज पृथ्वीवरती आजही जागृत आहेत आणि पुराणांमध्ये याचे अनेक पुरावे देखील दिसून येतात आणि तसे अनुभवही अनेकांना आलेले आहेत. असे म्हणतात की ज्यावेळेस स्वामींचे भक्त स्वामींचा धावा करतात तेव्हा तेव्हा स्वामी संकटात धावून येतात आणि भक्तांचं रक्षण करतातच. भक्ताच्या अडचणी दूर करतात, भक्तांचं कल्याण करतात. श्री स्वामी समर्थ महाराज हे दुसरे तिसरे कोणी नसून ते साक्षात दत्तप्रभूंचेच अवतार आहेत आणि याची प्रचिती देखील सर्व भक्तांना वेळोवेळी येतच असते. सर्व देवांना तुम्ही स्वामी समर्थांच्या ठाई पाहू शकता. ज्याची जशी भक्ती असेल, ज्याचा जसा भाव असेल तसे स्वामी त्यांना दर्शन देतात. प्रत्यक्ष मृत्यूसुद्धा तुमच्यापासून लांब राहतो, इतका स्वामींचा दरारा आहे. तुम्ही स्वामी सेवेमध्ये असाल, स्वामींची खूप सेवा करत असाल तरी देखील तुम्हाला स्वामींचे अनुभव येत नसतील, तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या समस्या काहीही केल्या दूर होत नसतील तर तुमच्याकडून काही चुका होत असतील, त्यामुळे स्वामी कृपा तुमच्यावरती होत नाही. बघा, बऱ्याचशा मला कमेंट येतात की मी ही सेवा करते, ती सेवा करते, तरी देखील माझ्या घरामध्ये मला काहीच फरक जाणवत नाही.
स्वामी कृपा ही त्याच भक्तांवरती होते जो स्वामींच्या या पाच नियमांचं पालन करतो. तुमच्याकडून या नियमांचं पालन झालं नाही तर तुम्ही कितीही swamiseva केली, कितीही देवदेव केले तरी तुम्हाला स्वामी सेवेचा अनुभव येणार नाही, स्वामींची प्रचिती येणार नाही. तर सगळ्यात पहिला नियम जो आपल्याला पाळायचा आहे तो म्हणजे स्वतःची तुलना दुसऱ्याबरोबर कधीही करू नका. बऱ्याचदा आपण असं बघतो की आपण स्वामी सेवेमध्ये असतो पण लक्ष मात्र दुसऱ्यांकडेच असतं. जसं की एखाद्या व्यक्तीचं खूप चांगलं असेल, त्याची दोन घरं झालेली असतील किंवा त्याच्याकडे भरपूर संपत्ती असेल तर त्याचं कसं चांगलं आहे, त्याचा त्याच्याकडे एवढा पैसा कसा. तर स्वामी सांगतात की स्वतःची तुलना दुसऱ्यांबरोबर कधीही करू नका, कारण तुम्ही एखाद्याची तुलना करायला जाणार आणि तुम्हीच तुमच्या अडचणी वाढवून घेणार. त्यामुळे तुम्ही कोणासोबतही कोणाचीही तुलना करू नका. प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते, त्यामुळे समाधानी राहा आणि स्वतःची प्रगती कशी करता येईल याकडे लक्ष द्या आणि स्वतः पुढे जाण्याचा प्रयत्न करा. त्यानंतरच्या दुसऱ्या नियमामध्ये स्वामी सांगतात अतिविचार टाळा. विचारांचं चक्रव्यूह आपल्या डोक्यामध्ये सतत चालू असतं. एखादी व्यक्ती आपल्याला काही बोलली किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी असतील, काही समस्या असतील, त्याचा सतत विचार आपण करत असतो, पण त्यामुळे काहीही होत नाही, मनस्ताप वाढतो. त्यामुळे अतिविचार करायचा नाही. कोणतीही व्यक्ती तुम्हाला काही चुकीचं बोलत असेल, अपमान करत असेल तर त्या व्यक्तीला शिक्षा देण्याचं काम हे स्वामी स्वतः स्वतः करतात. त्यामुळे त्या व्यक्तीला तुम्ही प्रत्युत्तर देऊ नका आणि त्या व्यक्तीला प्रत्युत्तरही देऊ नका आणि त्या गोष्टीचा अतिविचारही करू नका. कोणत्याही गोष्टीचा अतिविचार केल्याने आपला जास्त वेळ जातो आणि साध्य काहीच होत नाही. म्हणूनच एखाद्या गोष्टीचा विचार करण्यात वेळ घालू नका, कृतीकडे लक्ष द्या, चांगले कर्म करा. स्वामी म्हणतात तुम्ही माझ्या सेवेमध्ये असाल तर चांगले कर्म करा, मी तुमचं चांगलंच करणार. एखादी व्यक्ती कितीही तुम्हाला त्रास देणार देत असेल तरी त्याच्या कर्माकडे दुर्लक्ष करा आणि तुमचं कार्य मात्र तुम्ही चांगलं करा. त्यानंतरचा तिसरा नियम, भूतकाळातील गोष्टींचा विचार करणं टाळा. बऱ्याचदा आपण आपल्यासोबत जे घडलं होतं त्याचाही बऱ्याचदा विचार करत असतो आणि त्या व्यक्तीचा बदला कसा घ्यायचा, त्याचा अपमान कसा करायचा, त्याचा तिरस्कार कसा करायचा, हेच विचार कर चक्र आपल्या डोक्यामध्ये चालू असतं. पण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या विसरून जायच्या, त्या व्यक्तीला आपल्याला माफ करायचं आहे आणि स्वामींवरती ह्या सर्व गोष्टी सोडून द्यायच्या आहेत. स्वामी सांगतात की तुम्ही त्या व्यक्तीचा अपमान कराल म्हणजे तुम्ही त्या व्यक्तीचं कर्म जे आहे ते स्वतःवरती ओढून घ्याल आणि त्याच्या कर्माचं फळ तुम्हाला भोगावं लागेल. त्यामुळे भूतकाळात ज्या गोष्टीचा झालेल्या आहेत, घडून गेलेल्या आहेत, कोणतीही व्यक्ती असेल तर जेही झालं असेल, जेही तुमच्यासोबत घडलं असेल ते तिथेच विसरून जा, तरच तुम्हाला स्वामी सेवेचा लाभ होईल. आता त्यानंतरचा जो चौथा नियम आहे ज्याचं आपल्याला पालन करायचं आहे तो नियम म्हणजे लोक काय बोलतात याचा विचार करू नका.
बघा, लोक दोन्हीकडून बोलत असतात. तुम्ही चांगलं केलं तिथूनही लोक तुम्हाला बोलतात, तुम्ही वाईट केलं तिकडूनही तुम्हाला लोक बोलतात. तुम्हाला जे योग्य वाटतं, तुमच्या सतसत विवेक बुद्धीला जे योग्य वाटतं आणि जे नैतिकतेला धरून असेल, म्हणजे जे योग्य असेल, तुम्ही जेही करताय त्यामुळे तुमची प्रगती होत असेल तर तुम्ही ते करा. ज्यामुळे तुम्हाला आनंद मिळतो त्या गोष्टी तुम्ही करा. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका. लोक काय म्हणतील याचा विचार करत बसलात तर तुमची प्रगती खुंटेल आणि तुमच्या आयुष्यामध्ये मनस्तापाशिवाय काहीही उरणार नाही, कारण लोक नेहमी सगळ्याच बाजूंनी बोलत असतात. त्यामुळे स्वामी सेवेमध्ये असताना swamiseva करायची आणि आपल्या प्रगतीचा विचार करायचा, लोकांच्या बोलण्याकडे लक्ष द्यायचं नाही. त्यानंतरचा पाचवा अतिशय महत्त्वाचा नियम जो तुम्हाला स्वामी सेवेमध्ये असताना पाळायचा आहे तो म्हणजे सतत आनंदी राहायचा आहे. बघा, स्वामी सांगतात सतत आनंदी राहा, पण आनंदी आणि समाधानी राहायचं म्हणजे काय करायचं? तर पहा, ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आपल्याकडे आहे ते म्हणजे आपलं कुटुंब, आपले पती, आपले मुलं, आपल्याला मिळालेलं छोटंसं घर, यासाठी देवांचे आभार मानायचे. कारण आपल्याकडे जे आहे ते इतर लोकांचं स्वप्न असू शकतं. त्यामुळे नेहमी आनंदी राहायचं आणि समाधानी राहायचं आणि नेहमी इतरांचं भलं व्हावं अशी भावना ठेवा. कोणाचंही वाईट व्हावं या हेतूने swamiseva करू नका, कारण ज्यावेळेस तुम्ही इतरांचं भलं व्हावं हे मागणं तुम्ही स्वामींकडे मागता त्यावेळेस तुम्हाला न मागताही स्वामी बरंच काही देतात. हे साधे सोपे नियम किंवा स्वामींचे विचार आपण पाळले तर आपल्यावरती स्वामी कृपा होऊ शकते आणि आपल्या जीवनामध्ये नक्कीच आपण यशस्वी होऊ शकतो. बघा, आपल्या आयुष्यामध्ये श्रद्धा फार महत्त्वाची असते. आपल्या इष्टदेवांवर, आपल्या सद्गुरूंवर आपली पूर्ण श्रद्धा असायला हवी, कारण श्रद्धेशिवाय आयुष्य जगणं फार अवघड असतं. आणि या उलट जर आपली आपल्याच सद्गुरूंवर, आपल्या इष्टदेवांवर पूर्ण श्रद्धा असेल तर आपल्या आयुष्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकटाला आपण सामोरे जाऊ शकतो. आणि यासोबतच स्वामी समर्थ प्रकट दिनापासून आपल्याला एक मंत्र रोज रात्री झोपण्यापूर्वी म्हणायचा आहे. यामुळे तुमच्या सर्व अडचणी मार्गी लागतील, तुम्ही सदैव आनंदी राहाल आणि तुमची जुन्यातील जुनी अडचण असेल ती दूर होईल. असा हा मंत्र आहे आणि तो मंत्र म्हणजे स्वामींचा गायत्री मंत्र आहे. हा मंत्र जर तुम्ही म्हणाला तर तुमच्या सर्व अडचणी दूर होतील, आयुष्यामध्ये सदैव सुख, समृद्धी, आरोग्य लाभेल, एवढा हा प्रभावी मंत्र आहे. आणि तो मंत्र म्हणजे ओम अवधूताय विद्महे समर्थाय धीमहि तन्नो स्वामी प्रचोदयात. स्वामींचा गायत्री मंत्र म्हणजे साक्षात स्वामींचा आशीर्वाद आहे. हा मंत्र रोज रात्री झोपण्यापूर्वी कमीत कमी अकरा वेळा म्हणायला हवा आणि जास्तीत जास्त एकशे आठ वेळा पठण करू शकता. तुमच्या इच्छेवरती आहे, तुम्हाला हवा तेवढा वेळ हा मंत्र तुम्ही जपा आणि स्वामींचे कृपाछत्र मिळवा. यासोबतच सदैव आनंदी राहा, समाधानी राहा. मंत्र जप करणाऱ्यावर स्वामी कृपा राहते अशी मान्यता आहे. तर उद्या आलेल्या स्वामींच्या प्रकट दिनापासून आयुष्यामध्ये हे पाच नियम पाळायला सुरुवात करा. स्वामींचा हा मंत्र बोला, तुमच्या आयुष्यामध्ये असलेल्या सर्व अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची भरभरून अशी प्रगती होईल.
तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.